नमस्कार भावांनो, या व्हिडिओमध्ये मी नवीन ट्रेडरची एक मिस्टेक सांगणार आहे की ज्यामुळे माझे अकाउंट जवळपास दोनदा अकाउंट खाली झालेलं आहे, ते पण लाईव्ह एक्झाम्पलसह. आणि ती मिस्टेक म्हणजे position sizing. तर चला तर जाऊया स्क्रीनवरती, त्या स्क्रीनवरती तुम्हाला सगळ्या त्या मिस्टेक लाईव्ह दाखवतो. चला तर आपण आलेलो आहोत आपल्या लॅपटॉपच्या स्क्रीनवरती. तर इथे मी तुम्हाला आता फर्स्ट एक्झाम्पल दाखवतो पोझिशन सायझिंगमुळे अकाउंट कसं खाली होतं. तर आता पहिले आपण जाऊया झिरोधाचं पी एन एल. आता इथे मी पी एन एल लावलेला आहे माझा फक्त नोव्हेंबर मंथचा. इथे मंथ स्टार्टिंग होतो तुमचा बारा अकरा, हां इथून धरा आता तुम्ही बारा नोव्हेंबर. पहिल्या दिवशी प्रॉफिट झाला पाच हजार, दुसऱ्या दिवशी प्रॉफिट झाला त्रेचाळीस हजार बाय मिस्टेक, हा मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. त्याच्यानंतर लॉस झाला मला बत्तीस हजार चारशे बारा रुपये. हे तीन दिवस तुम्ही सोडून द्या. आपण एक्झाम्पल धरूया अठरा नोव्हेंबरपासून ना, एक्झाम्पलसाठी तुम्हाला अठरा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर. आता इथून आपण सुरुवात करूया. अठरा नोव्हेंबरला झाला मला तेराशे अठ्ठेचाळीस रुपयाचा प्रॉफिट, त्याच्यानंतर तीन हजारचा प्रॉफिट, त्याच्यानंतर आठ हजारचा प्रॉफिट, त्याच्यानंतर सात पाचशे आणि त्याच्यानंतर झाला मला साठ हजाराचा लॉस. इथे आता नवीन ट्रेडर काय करतो, ही माझी विनिंग स्ट्रीक होती. विनिंग स्ट्रीक नंतर आपण position sizing कंट्रोल करतो, पण समजा इथे आपल्याला जास्त प्रॉफिट झाला, आपण ओव्हर कॉन्फिडन्समध्ये येऊन आपली क्वांटिटी वाढवून टाकतो. समजा आता मी इथे जवळपास ट्रेड करत असेल चार पाच लॉटमध्ये, इथे मी ट्रेड केली असेल जवळपास दहा दहा लॉटने मी ट्रेड केली असेल, माझं अकाउंट खाली झालं. ही आहे एक पहिली मिस्टेक, पहिली पहिला एक्झाम्पल. आणि आपण आता सेकंड एक्झाम्पल बघू डेल्टा एक्सचेंजवरती. जवळपास Delta exchange Delta exchange currently offline दाखवत आहे, त्याचं सर्व्हर प्रॉब्लेम काहीतरी, हां सर्व्हर मेंटेनन्स आलं आहे बरोबर. तर तुम्हाला डेल्टा एक्सचेंजचं मी जाऊ द्या इथे स्क्रीनवरती जाऊ. डेल्टा एक्सचेंजमध्ये आपण जवळपास पाच हजाराने ट्रेड चालू केली होती. नंतर ते प्रॉफिट झाला, नंतर तो लॉस झाला. लॉस झाल्यानंतर मला उरले होते जवळपास तेराशे रुपये माझ्या, म्हणजे वन के माझ्याकडे उरले होते. ते वन केचे आपण एका दिवसात तेरा हजार केले होते, एका दिवसात थर्टीन के आपण प्रॉफिट केला होता. तर पण नंतर मिस्टेक म्हणजे अशी नवीन ट्रेडरचं तेच, इथे प्रॉफिट झाला आहे ना, तर मी काय केलं, इथे अजून क्वांटिटी वाढवली. आता इथे एक हजाराने ट्रेड करताना आपण धरून घ्या शंभर क्वांटिटीने ट्रेड करतोय, पण इथे जेव्हा तो कॅपिटल अकाउंट माझं तेरा हजारावरती झालं, मी इथे जवळपास पाचशे क्वांटिटी ने ट्रेड केलं. मग नवीन ट्रेडरला आपल्याला हेच समजत नाही, मान्य प्रॉफिट वाढणार आहे, प्रॉफिट होण्याचे चान्सेस आहे, पण मग त्याच्यात लॉस होण्याचे पण चान्सेस आहे ना. मग इथे जेव्हा मला लॉस झाला तेव्हा तो लॉस माझा पाचशे क्वांटिटीवरती झाला, म्हणजे मला जवळपास तेरा हजारवरनं डायरेक्ट क्वांट माझा अकाउंट आला पाच हजारावर, एवढा मला लॉस झाला ते फक्त पोझिशन सायझिंगमुळे, बरोबर. ही एक मिस्टेक आहे. तर मी नंतर मी ते पाच हजार विड्रॉ करून घेतले होते, मी अकाउंटला ते बॅलन्स ठेवला नव्हता, ही आहे मिस्टेक. तर ते आता तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण ते डेल्टा एक्सचेंजचं प्लॅटफॉर्म आता बंद झालं आहे मेंटेनन्समुळे. हा ही आहे सेकंड मिस्टेक. पण मग आता तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो की position sizing एक्झॅक्टली तुम्ही कशी कराल आता पुढच्या वेळेला. मला तर झाला एवढा लॉस, तुम्हाला नको व्हायला त्याच्यामुळे.
समजा तुमच्याकडे आहे पन्नास हजाराचा अकाउंट, त्या पन्नास हजारामध्ये तुम्ही डिवायडेशन करा आपलं मनी मॅनेजमेंट, ते मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तुम्ही मागचा व्हिडिओ जाऊन बघू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईल. ते मनी मॅनेजमेंट करा, ते तुम्ही टेन पार्ट्समध्ये तुमचे अकाउंट डिवायडेशन करा. तुमच्याकडे उरतंय फक्त पन पाच हजाराचं कॅपिटल, बरोबर. तुमच्याकडे आता उरतंय फक्त ट्रेड करायला पाच हजार रुपये तुमच्याकडे उरणार आहे. तुम्ही आता काय कराल, त्या पाच हजारमध्ये तुम्ही रिस्क घेताना फक्त पाचशेचं रिस्क घ्या एका ट्रेडला, फक्त पाचशे तुम्हाला रिस्क द्यायचं एका ट्रेडला. मग आता त्या पाचशे रुपये तुमचं जायला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही लॉट किती घेणार, क्वांटिटी किती घेणार, सिम्पल आहे. पाचशे घेणार आहे ना, तर तुम्ही डिसाईड करा शंभर रुपयाचा एक तुम्ही प्रीमियम घेताय. शंभर रुपयाचा प्रीमियम अगर तुम्ही घेणार आहे तर तो प्रीमियम किती रुपये कमी झाला तर तुमचा पाचशे रुपये लॉस होईल, गुणिले इंटू समजून घ्या वीस रुपये होतोय समजा, बरोबर. तर तो तुमचा होणार आहे पाचशे रुपये लॉट, म्हणजे तुम्हाला वीस रुपये द्यायचे. मग वीस किती देणार आहे आता समजून घ्या, एक लॉट धरून घ्या पंचवीसचा आहे, बँक निफ्टी म्हणा, सेन्सेक्स म्हणा, निफ्टी म्हणा, कसला आहे. मग तो वीस गुणिले आपल्याला हा ही आहे वीस, हा आहे लॉट साईज, हा आहे एक लॉट, आणि तुम्हाला वीस रुपये लॉस द्यायचा आहे प्रीमियम मागे, म्हणजे हा तुमचा शेवटी जा होणार आहे पाचशे रुपयाचा लॉस. सिम्पल आहे. हे झालं तुमचं position sizing. असंच तुम्हाला हळूहळू समजा आता एखादी गोष्ट समजा प्रीमियम आहे तुमचा दोनशेचा, तर तुम्ही तिथे फक्त दहा रुपयाचा लॉस द्या, बरोबर. दहा रुपयाचा लॉस देणार पंचवीस क्वांटिटी मागे, म्हणजे तुमचं तिथे मनी पाचशे रुपये लॉस तुमचा बरोबर होऊन जाणार आहे. सॉरी बाय मिस्टेक, इथे तुम्हाला दोन लॉट घ्यावा लागतील. दोन लॉट घेतले आणि दहा रुपयाचा तुम्ही लॉस देताय तर तुमचा पाचशे रुपये लॉस तिथे कव्हर होऊन जाणार आहे. ही आहे position sizing. तर तुम्ही बघितलं असाल माझे Real Example मी दाखवलेलं आहे. तुम्ही या चुका करू नका. मी माझे Real Example तुम्हाला दाखवत आहे की म्हणजे तुम्ही ह्या मिस्टेक करायला नको. तर हेच माझ्या मिस्टेकनुसार शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढे येणारे अजून माझ्या मिस्टेक मी चॅनलवरती शेअर करणार आहे. तर धन्यवाद भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या नवीन ट्रेडर बांधवांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा.